झोपाळा. सीमंतिनी या सोसायटीमध्ये राहायला नवीन नवीनच राहायला आली होती. शहरही तिला नवीन होते. सहाव्या मजल्यावरच्या त्या दोघांचा छोटेखानी फ्लॅट होता. हळदही ओली होती. सीमंतिनीच्या हौसेला एक बेडरूमचा फ्लॅट कमीच पडला होता. दिलीप सकाळी कामावर जात असे. अजून सीमंतिनीने नोकरी करायची का नाही ते ठरवले नव्हते. म्हणजे करायला तिची ना नव्हती, पण नवीन शहरात रुळेपर्यंत जरा वेळ घे असे दिलीप म्हणल्यामुळे तीही निवांत होती. दोघांचा स्वयंपाक असा तो कितीसा असणार. सकाळी खाणे पिणे करून त्याचा डबा भरून दिला की सीमंतिनी तशी मोकळी होई. घरचे बाकीचे काम उरकून ती जास्तीत जास्त 11:30पर्यंत निवांत होई. मग पुस्तके वाच, भरतकाम कर असे तिचे उद्योग सुरू होत. सुरुवातीला नव्या नव्या ओळखी झाल्या असल्या तरी अजून कुणाकडे जाऊन बसण्याइतकी धिटाई तिला आली नव्हती. त्यातून आजूबाजूच्या बऱ्याच जणी नोकरी करणाऱ्या होत्या. त्यामुळे कुणी घरात असतीलच असेही नव्हते. 4:30-5 पर्यंत ती कसाबसा दिवस काढे. मग मात्र तिला कंटाळा येई. सहाव्या मजल्यावरच्या छोट्याशा बाल्कनीत बसून ती चवीचवीने पुरवून पुरवून चहा घेई. मग दिलीपची वाट बघणे हा एक कलमी कार्यक्रम असे. त्याला यायला 6:30-7 वाजत. त्यापेक्षा जास्त उशीर झाला की सीमंतिनीचा जीव वरखाली होई. शहराच्या भयंकर ट्रॅफिक आणि गर्दीची तिला धास्ती होती. तिच्या गावी इतकी गर्दी नव्हतीच. तालुक्याचे मध्यवर्ती गाव असले तरी सगळे एकमेकांना ओळखत. या टोकापासून त्या टोकापर्यंत पोचायला तिच्या गावात जास्तीत जास्त 20 मिनिट लागत. जरा जवळ नोकरी का नाही बघत तुम्ही? तिने एकदा रात्री दिलीपला विचारले. आग शहरात अशी घराजवळ नोकरी मिळत असती तर काय? तिच्या भाबड्या प्रश्नावर खूप हसून दिलीपने तिला उत्तर दिले. सीमंतिनीचा रुसका चेहरा बघून त्याला अजूनच हसू आले. तरीही सीमंतिनी हळूहळू सरावली. दिलीपने पहिल्याच दिवाळीची तिला स्कूटी घेऊन दिली. हळूहळू तिची भीत चेपत होती. आता घरापासून थोड्या लांब अंतरावर असलेल्या भाजी बाजारातून भाजी आणणे, जरा स्वस्त दुकाने आणि मार्केट शोधून सामान भरणे अशा गोष्टी तिला जमायला लागल्या. रोज रात्री जेवताना ती पराक्रमाच्या सुरात दिलीपला नवीन नवीन किस्से सांगत असे. तशी ती चळवळी आणि हुशार होती. घरात ती मोठी आणि पाठच्या भावंडांची सावत्र ताई होती. नव्या आईने जाच केला नसला तरी फारसे प्रेमानेही वागवले नव्हते. कसाही का असेना हा छोटेखानी फ्लॅट तिचे हक्काचे घर होते. दिलीपने आधी घर घेतले आणि मग लग्न करून सीमंतिनीला घरात आणली. अजून घराचे हप्तेही फिटले नव्हते, पण भाड्याच्या घरांमध्ये कासवासारखे बिऱ्हाड बांधून फिरणे त्यालाही नामंजूर होते. नवऱ्याच्या या निर्णयाचा सीमंतिनीला पुरेपूर अभिमान होता. घराची सजावट, देखरेख सगळे सगळे त्याने तिच्यावर सोपवले होते. अनाथ दिलीपला तिचा आधार होता आणि माहेर असून नसलेल्या तिला त्याचा. दोघे राहत असलेली शांतीपुरम सोसायटी तशी मोठी होती. आजूबाजूची मुले शाळेत गेली की शांतता असे ती थेट मुले घरी येईपर्यंत. वरच्या मजल्यावरून रोज त्यांचे खेळ बघत बघत सीमंतिनीचाही वेळ बरा जाई. एका अशाच संध्याकाळी सीमंतिनी बाल्कनीमध्ये चहा घेत बसली होती. कुई कुई अशा आवाजाने तिचे लक्ष वेधले. समोरच्या बिल्डिंगमधल्या काकू पितळी कडीच्या झोपाळ्यावर बसल्या होत्या. कडीचा कुई कुई आवाज येत होता. त्या एकटक सीमंतिनीकडे बघत होत्या. सीमंतिनी बावरली. त्यांच्या नजरेने अस्वस्थ झाली. तिने उगाच केसांवरून हात फिरवला. त्यांची नजर टाळून ती इकडे तिकडे बघत राहिली. पण पुन्हा पुन्हा तिची नजर त्यांच्याकडे वळत होती.
त्या तिच्याचकडे एकटक बघत होत्या. झोपाळ्याच्या संथ कुई कुई आवाज येत होता. आता सीमंतिनी चांगलीच अस्वस्थ झाली. चहाचा कप उचलून ती तडक आत निघून आली. थोड्या वेळाने दिलीप आला. त्याच्यासमोर चहा ठेवला आणि ती स्वयंपाकघरात निघून गेली. ती गप गप्प होती. दिलीप चहा घेऊन बाल्कनीत गेला. त्याच्या पाठोपाठ तीही बाल्कनीत गेली. परत कुई कुई आवाज सुरू झाला. तिने न राहवून समोर बघितले. काकू तिच्याचकडे बघत होत्या. कधी नव्हे ते ती दिलीपवर चिडली. तुम्ही आत चला हो आधी. आग पण काय झाले तुला एकदम? आत तर या आधी. समोरून त्या काकू सारख्या आपल्याला बघत असतात. नजर लागते अशाने. अग वेडी आहेस का? त्या झोपाळ्यावरच्या काकूना, त्या दळवी काकू खूप प्रेमळ आहेत त्या. त्यांची कशी नजर लागेल? सीमंतिनी गप्प झाली. खरं सांगताय? अग हो. म्हणून तू गप गप्प आहेस होय? वेडी आहेस. सीमंतिनीला मनापासून वाईट वाटले. तिचा गाव असते तर ती पटकन उठून त्यांच्याकडे गेली असती. पण हे शहर होते. इथे असे पटकन कुणाकडे जात येत नाहीत हे तिला ठाऊक होते. माणसाने माणसाची चौकशी करण्यासाठी पण जायचे नाही म्हणजे काय? राहून राहून सीमंतिनीला वाईट वाटे. आताशा दळवी काकूंच्या झोपाळ्यावर बसण्याचा तिला लोभ जडला होता. त्यांच्या झोपाळ्यावर बसण्याच्या वेळा अशा ठरलेल्या नव्हत्या. कधीही डोकावले तरी त्या झोपाळ्यावर बसलेल्या असत. कधी जोरात झोके घेत तर कधी पायाचा अंगठा हलकेच टेकवून नुसताच झोपाळा झुलवत. त्यांचे चहा पाणी झोपाळ्यावर होई. कधी कधी त्यांच्या घरातली कुणी मध्यमवयीन तर कधी तरुण मुलगी त्यांना येऊन ताट देऊन जाई. त्या झोपाळ्यावरच जेवत. जेवण झाले की ताट तिथेच खाली ठेवून देत. झोपाळ्यावरून उतरून भिंतीला धरून धरून आत जात. हात आणि तोंड धुवून झाले की कुणीतरी त्यांना हाताला धरून झोपाळ्यावर आणून बसवी. मग रात्रीचे जेवण होईपर्यंत त्या तिथेच बसत. त्यांचा मुलगा कामावरून आला की त्यांची चौकशी करून आत जाई. रात्री त्या आत जात. बाकीची मंडळी टीव्ही बघत बघत जेवत. त्या सोफ्याच्या कोपऱ्यात बसून शांत जेवत आणि मग तिथेच आडव्या होत. रात्री दिवे मालवले की कधीतरी त्यांना झोप लागे. सीमंतिनीला त्यांचा दिनक्रम माहीत झाला होता. त्यांच्या झोपाळ्याच्या कुई कुई आवाजाकडे तिचे लक्ष असे. त्या झोपाळ्यावर बसल्या की ती उगीच बाहेर चक्कर टाके. त्यांच्याकडे एक नजर टाकून ती आत येई. कितीतरी वेळा मनाने त्या झोपाळ्यावर ती त्यांच्या शेजारीच बसे. त्यांच्या मांडीवर डोके टेके. तिच्या केसांमधून त्या मायेने हात फिरवत. जेवलास का सिमू? असे तिला प्रेमाने विचारत. लांबून त्यांच्याकडे बघताना सीमंतिनीच्या कानात तो प्रश्न ऐकू येई. तिच्या डोळ्यात पाणी येई. कधीतरी त्यांच्या घरी जाऊन खरोखर त्यांना भेटावे अशी तिला अनिवार्य इच्छा होई, पण तिची हिंमत होत नसे. दळवी काकूंच्या घरचेही बरे होते. तशी सीमंतिनी गेली असती तर त्यांनी काही म्हणले नसते. पण सीमंतिनीला जायची हिंमत होत नव्हती हे खरे. तिच्या मनाला त्या कुई कुईचा आधार होता. तेवढी सोबत तिला पुरेशी होती. त्या झोपाळ्याशेजारी एक मोठे मोगऱ्याचे रोप होते. त्याला डवरून फुले येत. दळवी काकूंची सून ती फुले सोसायटीत वाटत असे. काकू पण कधी कधी एखादे फूल त्यांच्या छोट्या अंबाड्यात खोवत असत. एके दिवशी सीमंतिनी बाहेर जाण्यासाठी खाली उतरली. दळवी काकूंच्या सुनेने तिला थांबवले. तिच्या हातात मोगऱ्याचा भरगच्च गजरा ठेवून ती म्हणाली, अहो तुम्हाला द्यायला सांगितला यांनी.
अहो, पण मी तर त्यांना ओळखत पण नाही. काय सांगताय? त्यांनी सकाळपासून ध्यास घेतला होता तुम्हाला हा गजरा देण्यासाठी. स्वतः केलाय त्यांनी हा. म्हणाल्या, ती समोरची मुलगी आहे, तिला देऊन ये. कधीपासून वाट पाहते मी तुम्ही खाली उतरायची. सीमंतिनी थक झाली. न बोलता तिने गजरा वेणीत खोवला. हळूच डोळे पुसले. का हो, काय झाले एकदम? काही नाही हो, माहेराची आठवण झाली. दळवी काकूंच्या सुनेने हलकेच तिचा हात थोपटला आणि ती वळली. भाजी घेऊन सीमंतिनी वर आली. बाल्कनीत येऊन तिने कुई कुई आवाजाचा अंदाज घेतला. काकू झोपाळ्यावर बसल्या होत्या. तिने गिरकी घेतली आणि वेणी पुढे ओढून काकूंना गजरा दाखवला. काकूंनी सुरेख दिसतोय गजरा अशी खूण केली आणि कानशिलावरून बोटे मोडली. या सगळ्यात दिलीप कधी मागे येऊन उभा राहिला ते तिला कळलेही नाही. ती मागे वळली. दिलीप तिच्याकडे एकटक बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर हसू होते. अहो, समोरच्या काकूंनी गजरा पाठवला माझ्यासाठी सुनेकरवी. बघा, असे म्हणून तिने वेणी पुढे ओढली. खरेच तिच्या जाडजूड वेणीवर तो गजरा सुंदर दिसत होता. त्याने तिला जवळ घेतले आणि तिच्या कानाशी तो हलक्या आवाजात म्हणाला, आणि मी चुरगळला तर? सीमंतिनीने त्याच्या कुशीत चेहरा लपवला. हा गजरा नाही, हा चुरगाळायचा. बघतोच मी कोण मला अडवतय ते. खोट्या खोट्या रागाने त्याने धसमुसळेपणाने तिला आणखीच जवळ ओढले. सीमंतिनी आणि काकू आता रोज बाल्कनीतून बोलत असत. त्यांचे बोलणे शब्दात नसे. ती बाहेर आली की त्या झोका थांबवीत. तिच्याकडे बघून हसत. काय कसे काय अशी खूण करत. ती सुद्धा मस्त छान असे खुणेने त्यांना सांगे. त्यांचा संवाद खुणेनेच चाले. अबोल असले तरी त्यांचे नाते छान होते. ती बाल्कनीत उभी राहिली की त्यांचा झोका थांबे. त्या तिची रोज विचारपूस करत. इतके असूनही सीमंतिनी कधी त्यांचा उंबरा ओलांडून त्यांच्या घरी गेली नव्हती आणि त्यांच्यापैकी कुणी तिला बोलावले नव्हते. पण तिची त्याला हरकत नव्हती. माया आहे इतके कळले तरी त्या मायेची सोबत होते माणसाला. तिचेही काहीसे असेच झाले होते. सीमंतिनीला आज सकाळपासून बरं वाटत नव्हते. तिला खाल्लेले सारखे घशाशी येत होते. त्यामुळे दिलीप ही रजा घेऊन घरी होता. त्याच्या परीने तो तिची सरबराई करत होता. थोडी तब्येत निवल्यावर सीमंतिनी बाहेर आली. काकूंनी झोका थांबवला. त्यांनी तिच्याकडे पाहून काय अशी खूण केली. सीमंतिनीने बरं नाही असे सांगितले. काकू झोका थांबवून तिच्याकडे पाहत राहिले आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमलले. त्यांच्या हसण्याचा अर्थ सीमंतिनीला लवकरच कळला. दिलीपला तर तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असे झाले होते. सीमंतिनीला फारशी हालचाल जमत नसली तरी दिवसातून थोडा वेळ तरी ती बाहेर येऊन काकूंशी बोलून जात असे. हळूहळू तिचेही दिवस भरत होते. अचानक एका रात्री तिने दिलीपला उठवले. तिच्या घामाघूम चेहऱ्याकडे बघून दिलीपच्या पायाखालची जमीनच सरकली. 8 दिवस हॉस्पिटलमध्ये काढून ती नक्षत्रासारख्या मुलीला घेऊन घरी आली. काही झाले तरी यावेळी बाळाला घेऊन काकूंकडे जायचेच असे तिने ठरवलेच होते. ती बाल्कनीत आली. समोर बाल्कनीत झोपाळा नव्हता. सीमंतिनीच्या घशाला कोरड पडली. संध्याकाळी दिलीप घरी आला. तिच्या चेहऱ्याकडे त्याला बघवेना. दारावरची बेल वाजली. सीमंतिनीने दार उघडले. दारात दळवी काका आणि त्यांची मुलगी हातात मोठा झोपाळा घेऊन उभे होते.
सीमंतिनीने त्यांना ओळखले. या ना, तुम्हाला त्रास देतोय थोडा. नाही हो, त्रास कसला. काकू कुठे आहेत? आईने हा तुम्हाला द्यायला सांगितलं. त्यांनी झोपाळा आणि त्याच्या पितळी कड्या आत आणल्या. सीमंतिनी आणि दिलीप त्यांच्याकडे बघतच राहिले. आजीने तुमचा ध्यास घेतला होता. तिला तुम्हाला भेटायचे होते, पण राहूनच गेले. रोज गप्पा मारायच्या त्या माझ्याशी. बाल्कनीतून खुणा करून बोलायच्या. दळवींनी आणि त्यांच्या मुलीने एकमेकांकडे बघितले. अहो, ती लहान होती तेव्हापासून तिला झोपाळ्याची आवड होती. पण ती सावत्र होती. तिला एकदा तिच्या भावंडांनी झोपाळ्यावरून खाली ढकलले. तेव्हापासून ती झोपाळ्यावर बसली नाही. खूप कष्ट केले. हे घर तिने आणि अप्पांनी घेतले. घर घेताना तिने घराची बाल्कनी पहिली आणि घर पसंत केले. घर ताब्यात घेतल्यावर तिने पहिले काम केले ते म्हणजे हा पितळी कडीचा झोपाळा लावून घेतला. मनसोक्त बसून झाले तिचे त्या झोपाळ्यावर. कुणाला बसू देत नसे ती त्यावर. म्हणूनच आम्हाला आश्चर्य वाटले तिने हा झोपाळा तुम्हाला द्यायला सांगितल्यावर. तुमची तिची काही ओळख होती का? तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तोंडात ओढणी कोंबून ती रडू लागली. दिलीपच्याही डोळ्यात पाणी आले. त्याने तिला हलकेच जवळ घेतले. दळवी काकांनाही भरून आले. काका, आमच्याही घरी झोपाळा होता. मलाही माझ्या सावत्र भावाने ढकलून दिले झोपाळ्यावरून एकदा. मला तर तेव्हा सावत्र असे काही कळतही नव्हते. आईला सांगितले तेव्हा आई म्हणाली, बसू दे त्याला, तू नाही बसलीस तरी चालेल. आजी होती तेव्हा माझी. आजीच्या कुशीत शिरून मी खूप रडले. ती मला म्हणाली, सिमू रडू नकोस बाळा, तू तुझा झोपाळा घे आणि खूप झोके घे. दळवी काका तिच्याकडे बघतच राहिले. तुम्ही म्हणताय ती तुमच्याशी बोलत असे म्हणून? हो, सीमंतिनीचा अस्फुट आवाज आला. अहो, पण तिला अजिबात दिसत नव्हते. आंधळी होती तीर्थरूप. सीमंतिनी मटकन खाली बसली. दिलीपही हडबडला. काका उठले. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. दोघेही डोळे पुसत घराबाहेर पडले. दार लावून दिलीप आत वळला. सीमंतिनी झोपाळ्यावरून मायेने हात फिरवत होती. तो तिच्या शेजारी बसला. तिने त्याच्याकडे भरल्या डोळ्यांनी पाहिले. अहो, माझी आजी आंधळी होती, कसेबसे तिच्या तोंडून शब्द आले. झोपाळ्यावरून हात फिरवत सीमंतिनी रडत होती. तिला कुशीत घेऊन थोपटताना दिलीपचे डोळेही वाहत होते. प्रताधिकार प्राजक्ता काणेगावकर.